गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, S B K academy आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेला आलेले इथून मागचे आणि पुढे येणारे अत्यंत महत्त्वाचे मराठी व्याकरण, सायन्स, सामान्य ज्ञान यावरील पन्नास प्रश्न. ते आहेत पुढीलप्रमाणे. महाराष्ट्रात एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? याचं उत्तर आहे नऊ. कुक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? कुक्षी कुक्षी याचा समानार्थी शब्द आहे म्यान. पुढचा प्रश्न आहे, कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? कराड ते चिपळूण. पुढचा प्रश्न आहे, विद्वानचे स्त्रीलिंगी रूप काय होईल? विद्वानचे स्त्रीलिंगी रूप होईल विदुषी. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध कोणी लावला? बिटकॉइनचा शोध लावला सातोशी नाकामोटो. Satoshi Nakamoto. Jallikattu हा कोणत्या राज्यातील पारंपरिक खेळ आहे? जलीकट्ट जलीकट्टू जलीकट्टू हा तमिळनाडू या राज्यातील पारंपरिक खेळ आहे. आम्ही गहू खातो या वाक्यातून प्रकट होणारा अर्थ कोणता? आम्ही गहू खातो यातून प्रकट होणारा अर्थ आहे लक्ष्यार्थ. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, पुण्याजवळ हिंगण हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? पुण्याजवळ हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? महर्षी कर्वे. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, अभियोग या शब्दाचा पर्यायी शब्द कोणता? अभियोग याचा शब्द आहे आरोप. पुढचा प्रश्न आहे, नथुला खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? नथुला खिंड सिक्कीम राज्य सिक्कीम राज्य. हायकू हा काव्य प्रकार टिंबटिंब भाषेतून मराठीत आला आहे. जपानी. पुढचा प्रश्न आहे, जपानचे चलन काय आहे? जपानचे चलन आहे येन. त्याच्या पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, रशियाचे चलन काय आहे? रुबल. आणि आपल्या भारताचे आहे रुपया. सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? Lord William Bentinck. Lord William Bentinck. Dashabhuja हा कोणत्या प्रकारचा समास आहे? बहुव्रीही समास. विसर्ग संधी ओळखा. मन अधिक राज्य, मन अधिक राज्य याचे उत्तर आहे मनोराज्य. ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालविले होते? ऑपरेशन पोलो हे हैदराबाद संस्थानासाठी चालवले होते. हैदराबाद संस्थान भारतात विलीन करण्यासाठी चालले होते. हैदराबाद संस्थान भारतात विलीन करण्यासाठी ऑपरेशन पोलो चालले होते.
पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय. पुढचा प्रश्न नीट आहे का विद्यार्थी मित्रांनो? जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय आहे जिनेवा, स्वित्झर्लंड. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, इन्सुलिन हे संप्रेरक कुठल्या अवयवापासून निर्माण होते? स्वादुपिंड. पुढचा प्रश्न आहे, समृद्धी महामार्ग महाराष्ट्रातील किती मुख्य जिल्ह्यातून जातो? दहा. किती मुख्य जिल्ह्यातून? दहा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा यामधील अलंकार ओळखायचा आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा हे शंभर टक्के येतं वाक्य विद्यार्थी मित्रांनो. तर याचं उत्तर आहे व्यतिरेक. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दास काय म्हणतात? प्रत्ययरहित मूळ शब्दात धातू असे म्हणतात, धातू. ओके. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राची किनारपट्टी म्हणून कोणता भाग ओळखला जातो? महाराष्ट्राची किनारपट्टी म्हणून कोकण किनारा हा भाग ओळखला जातो. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठे कोठे कोठे आहेत? याचे उत्तर आहे औरंगाबाद, नागपूर आणि पणजी हे तीन ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठे आहेत. निजकवेत घेणे म्हणजे काय? निजकवेत घेणे म्हणजे काय? स्वतःच्या मिठीत घेणे. ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे? ऑलिव्ह ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे? कासव. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? राष्ट्रपती. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? राष्ट्रपती. चला पानावर बसा या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. लक्षार्थ. संधी म्हणजे काय? साधने. संधी म्हणजे काय? साधने. आर्य महिला समाज स्त्री सुधारणाकरिता टिंबटिंब यांनी स्थापन केली. आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? पंडिता रमाबाई. उच्च दर्जाचे लोखंड निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? मॅग्नीज. भांगडा हे कोणत्या राज्याचे नृत्य आहे? पंजाब. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, पुढील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापराल? विद्यार्थ्यांनो नीट वाक्य ऐका. मराठी व्याकरणाचा प्रश्न आहे आणि पडतो हा प्रश्न भरपूर वेळेस पोलीस तलाठी याला पडलेला आहे. वन लाईनरमध्ये एम पी एस सी सुद्धा पडलेला आहे. किती भयानक वाडा आहे हा. किती भयानक वाडा आहे हा. बघा, आपण सहज गेलो एखाद्या जुन्या वाड्याजवळ तर बोलतो किती भयानक वाडा आहे हा. तर याचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो उद्गार वाचक. आपल्या तोंडातून ते उद्गार निघतात आपने आप. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, सायन्समधला आहे. आहारात लोह खनिजाचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? लोह खनिजाचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? ॲनिमिया. ब जीवनसत्वाअभावी बेरीबेरी. क जीवनसत्वाअभावी स्कर्वी. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, नामाचा उच्चार पुन्हा होऊ नये म्हणून नामाऐवजी येणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणतात? नामाचा उच्चार पुन्हा होऊ नये म्हणून नामाऐवजी येणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणतात? याचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सर्वनाम. प्रश्न नीट समजून घ्या. नामाचा उच्चार हो पुन्हा होऊ नये म्हणून नामाऐवजी येणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणतात? सर्वनाम. मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीमध्ये केले जाते? मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीमध्ये केले जाते? देवनागरी. देवनागरी. खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? याचे उत्तर आहे हायड्रोजन. खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? याचे उत्तर आहे हरित हायड्रोजन. हायड्रोजन. बौद्धांचा धर्मग्रंथ कोणता आहे? बौद्धांचा धर्मग्रंथ आहे त्रिपिटक. त्रिपिटक. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी मालवेअर अथवा व्हायरस असणारे कोणते येतं? मालवेअर व्हायरस कोणते येतं? त्याचे उत्तर तीन तीन व्हायरस दिले मित्रांनो एका ग्रुपमध्ये, वर्म, ट्रोजन हॉर्स आणि स्पायवेअर हे तिन्ही पण मालवेअर व्हायरस आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कल्पवृक्ष या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? बघा, येतो हा प्रश्न. कल्पवृक्ष कशाला म्हणतात? नारळ झाडाला, पण त्याचा प्रश्न पडतो शंभर टक्के. याच्यात व्यंजन किती आहेत? सहा. पुढचा प्रश्न आहे, चौरा चौरी चौरा घटनेने कोणते आंदोलन संपुष्टात आले? चौरी चौरा घटनेने असहकार आंदोलन संपुष्टात आले. त्र त्र हा कोणता वर्ण आहे? त्र हा अनुनासिक आहे.
भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? Doctor B R Ambedkar. Doctor B R Ambedkar. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये सीमांची सुरक्षा कोणाकडे आहे? सीमा सुरक्षा कोण करतं? B S F, border security force. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, नाबार्ड प्रत्यक्षपणे कोणाला पतपुरवठा करतो करते? कोणत्या बँकेला? नाबार्ड. तर नाबार्ड ही प्रत्यक्षपणे राज्य सहकारी बँकेला पतपुरवठा करते. चित्रा ही कादंबरी कोणी लिहिली? अण्णाभाऊ साठे. वैर ही कादंबरी कोणी लिहिली? अण्णाभाऊ साठे. रानगंगा ही कादंबरी पण कोणी लिहिली? अण्णाभाऊ साठे. विद्यार्थी मित्रांनो, आजचे होते हे प्रश्न, पन्नास बोललो होतो पण त्याच्यापेक्षा जास्त घेतले. विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ, प्रश्न कसे आहेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Okay, bye.